ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साहित्याला भाषेचे बंधन नसते. प्रा.डॉ. बसवराज जगजंपी. कारदगा येथे आठवे कन्नड साहित्य संमेलन. साहित्याला कोणत्याही भाषेचे बंधन नाही. साहित्य हे प्रत्येक मातृभाषेचा आत्मा आहे. त्यामुळे ज्या त्या भाषेत साहित्य निर्मिती झालेली आहे. सीमा भागात कन्नड साहित्य संमेलन रुजवण्यासाठी 50 वर्ष लागली. आज सरकारी कन्नड साहित्यामध्ये 8 साहित्यिकांना ज्ञानपीठ पारितोषिके मिळाली आहेत. त्यामुळे कन्नड भाषा ही दर्जेदार आणि अस्मितेची आहे. परदेशातही कन्नड भाषेचे अध्यापन केलं जात असल्याने ही अभिमानाची गोष्ट आहे. सीमा भागात मराठी कन्नड भाषा संवर्धन होत असून यातून भाषा बांधव्य पाहण्यास मिळते. आपल्या मुलांना मातृभाषा व सरकारी शाळांमधूनच शिक्षण देणं गरजेचं असल्याचे प्रतिपादन प्रा.डॉ. बसवराज जगजंपी यांनी केलं. ते कारदगा येथे कन्नड बळग आयोजित 8व्या कन्नड साहित्य संमेलनात संमेलन अध्यक्ष म्हणून बोलत होते.
यावेळी संपादना महास्वामी अमरेश्वर महाराज, शिवप्रसाद देवरू महाराज म्हणाले, हे संमेलन खरंच कन्नड भाषेचं अस्तित्व जपणारं आहे. मातृभाषेतील शिक्षणाने मुलांच्यावर चांगले संस्कार होतात, पण आपल्या मुलांना मातृभाषेतून शिक्षण देण्यासाठी पालकांची उदासीनता दिसून येते. कन्नड भाषा व सरकारी शाळा टिकवण्यासाठी काळाची गरज असून भाषेच्या संवर्धनासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं सांगितलं. युवा नेते उत्तम पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, अण्णासाहेब हवले, राजू वटर यांनीही मनोगत व्यक्त केलं. स्वागत व प्रास्ताविक राजू किचडे यांनी केलं. विविध वाद्यांच्या गजरात संमेलन अध्यक्ष बसवराज जगजंपी दाम्पत्य व मान्यवरांची भव्य मिरवणूक काढून त्यांचे स्वागत करण्यात आले. कैलासवासी शेवंता मुराबट्टे व्यासपीठ उद्घाटन डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे तर कैलासवासी मोहन मेळवंकी सभामंडपाचे उद्घाटन सौश्री रतन मेळवंकी यांच्या हस्ते झाले. ग्रंथपूजन उत्तम पाटील यांच्या हस्ते झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून साहित्य संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. संमेलनाच्या दुसऱ्या सत्राचे काव्य, लघुनाट्य, प्रश्नमंजुषा कार्यक्रमाचं उद्घाटन बोरगाव येथील जिन लक्ष्मी सौहार्द सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष व IT क्षेत्रातील उद्योजक श्री सागर मिरचे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संयोजक राजू किचडे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन माणिक चनगडे, शकुंतला कमते व बाहुबली नरवाडे यांनी केलं. या कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले, उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, परमपूज्य दरीखान महाराज, महादेव तळवार, कुबेर आळते, V K. Khot, J B. Janwade, Arvind Kharade, Arun Desai, Mahavir Patil, Sumitra Ugade, Sanjay Gawade, Virendra Khot, B B. Patil, Mahadev Dange, Kiran Sadalge, Nivedita Bage, Prema Padwale, Balasaheb Navnale यांच्यासह कन्नड बळगचे पदाधिकारी व साहित्य रसिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.